राखीव एससीसाठी निंबर्गी आणि वळसंग, त्यातील चिठ्ठीद्वारे निंबर्गी ST महिलांसाठी राखीव ठेवण्यात येत आहे.
महिला.
त्यानंतर भंडारकवठे हा गण
मला ते पाठवून व्हॉट्सअपला.
अनुसूचित जमाती ST महिलांसाठी राखीव ठेवण्यात येत आहे. त्यानंतर चिठ्ठीद्वारे निवडलेल्या तीन गावांपैकी तिसरे गाव आहे धोत्री, बोरामणी व मंद्रुप ही तीन गावे नामाप नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC साठी आहेत.
OBC.
त्यातली चिठ्ठीद्वारे धोत्री आणि बोरामणी ही OBC महिलांसाठी राखीव आहे. त्यानंतर सर्वसाधारण प्रवर्गामध्ये चिठ्ठीद्वारे होटगी आणि कंदलगाव ही दोन गण महिला, सर्वसाधारण महिलांसाठी राखीव ठेवण्यात येत आहे.
महिला.
आणि सर्वसाधारण असलेले गण आहेत काशीगाव, कुंभारी, हत्तूर, औराद. तर आजचे पंचायत समिती आरक्षण सोडत दक्षिण सोलापूर संपन्न.